हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज तुम्हाला हरभऱ्याची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. हे बघा, कोवळी कोवळी छान हरभऱ्याची भाजी आहे आणि मी याला धुणार नाही आहे, कारण तर याला खार असते, या भाजीला खार असते ना, म्हणून त्या खारमुळेच भाजी चव लागते, नाही तर पानं खाल्ल्यासारखं वाटते. आणि मी स्वतः जाऊन शेतामधून असं तोडून आणली भाजी आणि फवारा वगैरे काही मारून नाही आहे, स्वच्छच आहे म्हणून मी धुणार नाही आहे. आता गॅस लावते आणि तेल ठेवते. हे बघा, तेल तापायला ठेवलं आहे आणि तेल आपलं तापलं पण आहे. मी आता लसण, जिरं आणि मिरची याचा ठेचा ॲड करते. थोडं पकू द्यायला लागतं याला. हे बघा, आपलं छान वाटण याच्यामध्ये पकलेलं आहे. आता डायरेक्ट मी भाजी ॲड करते. मीठ वगैरे टाकलं तर याला छान असं पाणी सुटते हलकंसं. आणि धुतली असती भाजी तर पूर्ण पाणी पाणी झालं असतं आणि टेस्ट वाटत नाही अशी भाजी. ठीक आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, पण मीठ थोडं कमीच टाकायचं आहे, कारण भाजी सॉफ्ट होऊन कमी होऊन जाते. आता याला छान फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, हलकंसं पाणी सुटत आहे. आता थोडं झाकण ठेवून वाफेमध्ये होऊ द्यायचं आहे. छान होऊन जाते भाजी. आणि मी दाण्याचं कूट पण ॲड करणार नाही आहे, आणि तुम्ही करू शकता. ते दाण्याचं कूट वेगळीच टेस्ट वाटते. निव्वळ भाजी आपल्याला करायची आहे. हे बघा, हलकंसं पाणी सुटत आहे. आता आपण झाकण ठेवू आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे, फास्ट ठेवल्यानं जळून जाते. झाकण आहे. 3 ते 4 मिनिट झाले. आता झाकण खोलून बघते. हे बघा, आपली भाजी अशी तयार आहे. आणि हे असे वरचे वरचे शेंडे तोडले मी, म्हणून त्याच्याने याला वेळ लागत नाही शिजायला. हे बघा, वेगवेगळी पद्धत आहे भाजी बनवण्याची. मी या पद्धतीने बनवली, करून बघसाल नक्की पण. आणि छान असं भाकरीसोबत, पोळीसोबत पण छान वाटते. झाली आहे आपली भाजी, हरभऱ्याची भाजी तयार. कोवळी कोवळी आहे ना, किती छान दिसते ना. हे बघा. अशी भाजी तुम्ही माझ्या याच्याने करून बघा, मी केली तशी, आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि भेटू आपण अशा छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये.